हा करण एवढ्या वेळचा गेला, अजून आला काऊन नाही? हा आता पाहून घे बरं, आपल्या जोडात हे एकच टोपली शेण राहिला ना, हे आता 15-20 मिनिटात होऊन जाते याच्या चाकोल्या बनवणं. हा मग त्याची त्याला यापर्यंत त्याची वाट पाहा लागन. एवढ्या वेळचा गेला, अर्धा घंटा झाला, अजून आलाच नाही. हा कुठं अटकला तर शेण भेटलं का नाही भेटलं याची नाही आले.
तसंच आहे ते पोट्ट, कुठे जाते तर अटकूनच जाते. हा ना, तर असं नाही समजत त्याला का बा इथं सगळेजण बसले आहे, वाट पाहून राहिले शेणाची. हा शेण संपून जाईन तर बसलं राहा लागन, पट्टकन घेऊन या कुठून ना काय ना करून या बा. हा तर त्याला ते नाही समजून राहिलं, बसला असेल एखादा मित्र गित्र भेटला असेल त्याचा, तर तिकडेच बसला असेल तो गोष्टी करत, आपल्याला पहा म्हणते वाट.
बरं जाऊ दे, पाहू आता पहिले आपण हे एवढ्या चाकोल्या बनवून घेऊ एवढ्या शेणाच्या आणि टाकून देऊ मग वाळू. हा आता आपल्या टिनावर तर काही जमत नाही वाळू टाकणं, घसरून पडून पडून नाही फालतू पूर्ण पचकावून नाही चाकोल्याचा. तर इथंच मस्त असं आणि अंगणातच टाकून देऊ. हा अंगणातच दिवसभरात तर वाळून जाते, लागतेच किती वेळ आले वाळाले. आणि मग अजून संध्याकाळी मस्त एखाद्या खड्डे गिड्ड्यात नाही तर एखाद्या पोत्यात भरून ठेवून देऊ आपण.
आणि हो रे, आपल्याला अजून शांता काकून बोलावलं होतं ना. हा म्हणे चाकल्या बनवू लागजा म्हणे, ये जा म्हणे अर्ध्या एका घंट्यानं. आपण गेलो असतो नाही अजून, चाललं तर चालत नाही काय? हा शांता काकू तिकडे वाट पाहत असेल ना आपली. जाऊ त्याला बनवून देऊ फटाफट, नाही येऊन जाऊ अजून अजून आपल्या कामी लागू आपण. हा अजून दिवसभर बनवत बसू ना मग आपण, विका विकाले झाले नाही पाहिजे का? एवढ्यात थोडी होते आपलं, अजून लागत ना लय सारे, तेव्हा कुठं पैसे ना आपल्याजवळ.
अरे हो, ते तर बोललोच होतं आपण शांताबाईच्या घरी जावं लागते म्हणून. तर चल ना मग आता आता हे आपले बनवून झाले का याले शेण आणायला टाईम आहे, तोपर्यंत आपण शांताबाईचा काय एका टोपल्याचा चाकोल्या आहे, जाऊ भका भकावून बनवून देऊ त्याले. हा चल मग आपण तोपर्यंत चाललो जाऊ. तो येते मग तो आला तर मग एक आहे ना, मग अजून बाकीचे बनवून घेऊ आपण.
हो हो चल मग जाऊ आपण ना, बनवून देऊ शांताबाईला पहिले.
पाहून घे बापा, त्या पोट्ट्याने मी बोलावलं होतं 1-1.5 वाजेपर्यंत ये जा रे बनवू लागता. काय ते हा एका टोपल्याचं तर शेण आहे, हा तेवढेच तर बनवायचे होते, तर अजून आलेच नाही काम चोरवानाचे. दिले असते 5-10 रुपये त्याले बनवू लागायचे. हो ना, तर आले नाही ना काही नाही, तिकडेच घुमून राहिले का तिकडेच बनवून राहिले काय माहीत.
झाल्या का हो शांता काकू, झाल्या का त्या चाकोल्या बनवून?
कुठं हो झाल्या चाकोल्या? तुम्हाला म्हटलं होतं ना ये जा 1-1.5 वाजेपर्यंत म्हणून, आल्याच नाही तुम्ही. तर मग बिल्ली बाई एकटीच बनवाले, मग एकटीला तर वेळ नाही लागन तर काय. हा एवढं मोठं शेण आहे रे टोपलावर, टाइम तर लागतेच ना त्याला बनवाले. आता तुम्हाला आलेच नाही अजून तुम्ही, एवढ्या वेळचं बोलावलं होतं तुम्हाला तर. अहो तर बात होते शांता काकू, आता आता आम्ही बनवू लागतो ना तुझ्या चाकोल्या, तर लवकर होऊन जाईन. आतापर्यंत एकटीच बनवत होती, आता आपण तिघ जण बनवू, बात भक भक बनवून होऊन जाते. हा घ्या बसा मग आणि बनवू लागा बरं लवकर लवकर, अजून आरामही करायचा आहे मला.
हो शांता काकू, तुमच्या वेळेस तर भल्ली राहत असेल होळीची धामधूम. हा ते रंग लावणं, अजून ते मांग मांग धावणं, चिखलात टाकणं, हा चाकोल्या बनवणं, हे ते तर लय राहत असेल तुमच्या टायमात तर. आता तर एवढे काही कोणी काही लक्ष देतच नाही. हा सगळे आता ते मोबाईल मोबाईल मध्ये धसले राहते, तर कोणीच लक्ष नाही देत काय कोणता सण चालू आहे आणि काय चालू आहे. सगळेच्या सगळे आता निरा त्या मोबाईल मध्येच राहते बाबा, सण राहते आणि काही राहते. हा आता पूर्ण गावात आम्ही फक्त दोघं तिघं जण चाकोल्या बनवून राहिलो, बाकी कोणीच नाही. सगळे कोणी क्लासले चालला म्हणते, तिकडून आल्यावर दिवसभर टाइम राहते तरी मोबाईल मध्ये कोणी पबजी खेळत राहीन तर कोणी गेम पाहत राहीन, कोणी इंस्टाग्राम चालवत राहीन, हेच करते. पण असं नाही का असं मस्त काही ऍक्टिव्हिटी करावं म्हणून. हा तर तुमच्या टायमात तर भल्ला क्रेज असेल तर सांग ना काही मस्त नवीन किस्से त्या टायमातले तुमचे.
अव आता काय सांगू तुले, आमच्या टायमात, हा आमच्या टायमात म्हटलं कोणताही सण राहे ना तर हप्त्याभरा पहिल्यापासून त्याची धामधूम लागून जाय. हप्त्याभरा पहिल्यापासून धामधूम राहे त्याची. हा काय त्या टायमात ताफा, काय मस्त जलसा, हा सगळे असे एन्जॉय करे, असे मस्त मस्त सण साजरे करे तर सगळ्याला आठवण येतच राहे. हा भल्ले खतरनाक. आणि होळीच्या टायमात तर असं राहे का बापा बिलकुल मस्त बाकायदा चाकोल्या तर आम्ही महिनाभरा पहिल्यापासून तयार करणं चालू करू. हा चाकोल्याचीच होळी राहे पूर्ण आमची, मस्त चाकोल्यात चाकोल्या जिकडे तिकडे. हा मस्त ते शेणाचे नारळ बनवणं, अलग काही काही चंद्र सूर्य हे ते सगळं काही बनवू आम्ही त्या चाकोल्याच्या. हा आणि अजून मस्त कलर, आता तुम्ही तर हे असे कलर खेळता. हा सगळे केमिकल फेमिकलचे सगळं त्याच्यात लावलं तोंडाला तर तोंड उपजन, हे उपजन ते उपजन, हे असे कलर खेळता तुम्ही. आम्ही तर असे कलर खेळो त्या टायमात, असे कलर खेळो का बापा बापा काही विचार नको. कलर कोणते मस्त पळसाचे फुलं आणू आम्ही आणि त्याला उकडून त्याचा रस काढू आणि थो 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 कलर लावा आम्ही मस्त मस्त नैसर्गिक कलर. हे असे केमिकल फेमिकलचे कलरच नाही वापरू आम्ही. कोणाला ॲलर्जी होते, कोणाचं तोंड खराब होते, कोणाचं केस खराब होते, कोणाला काही बिमारी होते चमड्याची. आम्ही मस्त ते नैसर्गिक कलर वापरू मस्त फुलायचे, पळसाच्या फुलाचे बनवून पाहिजे तुम्ही, भले मस्त राहते. गंगाबाई हा अजून ते शोभाबाई त्याले तर आम्ही पूर्ण शेणाचा गरगाडा करू बाल्टीभर आणि तो फेको त्याच्या अंगावर मस्त. हा नळाच्या खालचं ते पाणी थांबलं राहते तर चिखलातच त्याले लोडायला लावा भल्लं. हा एवढं खतरनाक एन्जॉय करू आम्ही त्या टायमात.
हाव काय हो शांताबाई, भले मस्त होत बा तुम्ही होळी साजरी करत होते पहिले तर. आता तर काही एवढी मजा नाही येत बा. हा जिकडे तिकडे आता सगळे दारू पिऊनच राहते होळीच्या टायमात, धुल्लीच्या टायमात. बाकी तर काही असा माहोल वाटतच नाही. आणि हो शांता काकू, ते कलर म्हणतो तू तर कलर कसा बनवत होते ते पळसाच्या फुलापासून?
अव त्या पळसाच्या फुलाचा कलर बनवणं एकदम सोपा आहे. आम्ही काय करू, मस्त जंगलात जाऊ, महिनाभरा पहिलेपासून आम्ही फुलं जमा करू. हा वायले फुलं आहे ते घेऊन येऊ, ओले फुलं ते घेऊन येऊ. हा आणि मस्त एक काय ना काय करू आम्ही त्याला होळीच्या पहिल्या दिवशी मस्त उकडू दिले. हा उकडलं त्याच्यात आणि मग त्याच्यात जेवढं पाणी करायचं चांगलं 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 असं उकडायचं. हा चांगलं पचपच झालं उकडलं तर मग मस्त त्याला पाणी टाकायचं. जेवढं पाणी तेवढं त्याच्यात सपासते, जेवढं जास्त पाणी टाकशील तेवढा पतला होय. मग तुला जसा पाहिजे घट्ट पाहिजे पतला पाहिजे त्या हिशोबानं पाणी टाकू आणि मग गाळून घेऊ आम्ही ते पाणी. हा मग तो आला कलर फेको, असा चिपकून जाय की तो कपड्याले नांगाले क मस्त करून पाहिजा ना तुम्ही बी, आणून पाहिजा फुलं. हा आणि बनवून पाहिजा मस्त असा कलर खेळून पाहा एखाद्या वर्षी. काय ते दरवर्षी असे कलर खेळता तुम्ही. तसंच करतो शांता काकू आता ह्या वर्षी. मग वावराच्या धुऱ्यानंतर लय पळसाचे झाड आहे. हा जातो मस्त ना घेऊन येतो तिकडून. हा जेवढे सापडले तेवढे आणि उकळून पाहतो. काही जर वाटलं तर मग तू सांगजोस आम्हाला काही कमी जास्त राहिलं तर. हा हा आणून पाहिजा, आणून पाहा ह्या वर्षी खेळून पाहा तसा कलर.
हा शांता काकू तसंच करा लागन. चल आता हे बक बक तुला बनवून देतो. हा एवढे त्या बनवणं झाल्या का आम्ही बनवून घेतो आणि मग जातो मग आम्ही फुलं गिला आणायला.
हो रे करत होळीसाठी होळी पेटवायला काड्या गिड्या जमा नाही केल्या का तुम्ही? हा मस्त काड्या गिड्या जमा करा ना होळीसाठी, काड्या गिड्या जमा करा. हा आणि त्या काड्या मग मस्त होळी पेटू जी आपण, आपण जिथं होळी पेटत असतो तिथं तर काड्या गिड्या करजा ना जमा, एकदम टायमावरच करा, टायमावर इकडे तिकडे धडपडान मग. शांता काकू आता काय सांगू, आता ह्याच्या पोट्टेले तर म्हटलं मी चला बा एखाद्या दिवस आपण जंगलात जाऊ आणि घेऊन येऊ म्हटलं बा. हा जेवढे पाहिजे तेवढ्या काड्या घेऊन येऊ ना मस्त ठेवून देऊ एका ठिकाणी रचून. अजून टायमावर धडपडल्यापेक्षा मग टायमावर अजून कोणी कुठं हरपते कोणी कुठं राहते, त्याच्यापेक्षा आता सगळेजण आहे बा तर घेऊन येऊ म्हटलं तर पोट्टी ऐकत नाही, आणू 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 आणूच करते टायमावरच.
ते बरोबर आहे. आता लोकही कामाला जाते ना रे, आता काम धंदा तर पास लागन द्यायले. ते एक काम कर ना मग तू, हा, जंगलात गेल्यापेक्षा सध्या काय करत जा, रोज संध्याकाळी यायच्या आपापल्या घरून घेऊन येत जा पाच पाच काड्या पूर्ण गावात घेऊन, आणि रोज पाच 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 काड्या मागायच्या एका एका घरून. हा, त्याच्यातच तर किती साऱ्या काड्या होऊन जाते रे तुमच्या, त्याच्यातच लय होते. मग राहिले मोठे मोठे झोडपे, मस्त बंडी घेऊन चाललं जातं एखाद्या दिवशी जंगलात आणि घेऊन यायचं तिथून जेवढं पाहिजे तेवढं. हा शांता काकू, तसंच करायला लागेल आता. आज संध्याकाळपासून आता घुमणं चालू करतो. हा, मस्त दर घरी हर प्रत्येक घरून मस्त पाच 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 काड्या मागा लागन. हा, आणि राहिले मग मोठे मोठे झोडपे, तर ते पहिल्या दिवशी जायचं नाही, घेऊन यायचं मग जंगलातून. नाही तर काय रे, आम्ही काय करू, आम्ही पूर्ण 5 दिवस मागू काड्या, 5 दिवस मागू आम्ही काड्या. हा, प्रत्येक घरी घुमू आम्ही संध्याकाळी, जेवढे काही पोरी पोरं राय आमचे सगळे मित्र मैत्रिणी, संध्याकाळी घुमू आम्ही आणि प्रत्येक घरून पाच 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 काड्या घेऊन येऊ. त्याच्यातच तर आमच्या किती साऱ्या काड्या होऊन जाय. हा, जंगलात नाही जावं लागेल काही नाही, फक्त काही बा मोठे मोठे झोडपे लागले तर त्या टायमात जाऊ आम्ही फक्त जंगलात. आणि मस्त प्रत्येक घरून आम्ही 50-50 रुपये घेऊ त्या वर्षी होळीसाठी. हा, न मग होळीच्या टायमात मस्त आम्ही मंदिरात डीजे, हा, डीजे सांगू. मग डीजे विजे सांगून जर अजून काही पैसे वैसे उरले तर आम्ही काय करू, मस्त नाश्ता पाणी घेऊन येऊ मग बोलावून, नाश्ता पाणी करून देऊ मग आम्ही सगळ्याले.
आताचे लोक द्यायला नाही पाहतो शांता काकू पैसे. हा, आम्ही तर आता एवढ्या एवढ्या घुमतो तर आम्हाला द्यायलाच नाही पाहत.
काय लेका करण, तू इथं बसलाय, मी पूर्ण गावात ढूंढून राहिलो तुले. हा, पूर्ण इकडच्या तिकडे, याच्या घरी न त्याच्या घरी, मारुतीच्या घरी, झाबरूच्या घरी. हा, म्हटले याच्या इथं असन, त्याच्या इथं असन, सगळ्याच्या इथं पाहिलं, कुठंच नाही सापडला तू. हा, किती ढूंढून राहिलो मी तुले. एवढं मोठं दोन तीन टोपले शेण आणून ठेवलं राजान, तू इकडून बसला.
अबे का मग या, मग तुला तर म्हटलं होतं ना का बा लवकर जाय आणि एक टोपलं शेण घेऊन येऊन जाय. हा, अजून मग आपल्याला शांता काकूच्या घरी जायचं होतं ना. हा, चाकोल्या बनवायला काऊन सांगितलं नाही होतं का आपल्याला सकाळी चाकोल्या बनवून दे जा रे बा पट्टे म्हणून? हा, तर आम्ही तुझीच वाट पाहून आलो, अर्धा एक घंटा झाला तू आलाच नाही, तर येऊन गेलो मग आम्ही इकडे.
आता मला काय माहित बा तू आजच चालला म्हणून, मी बोलून गेलो होतो का बा जा लागते शांता काकूच्या इथं, चाकोल्या बनवून द्या लागते म्हणून बा.
घे बस आता, बनवू लाग चाकोल्या फटाफट आणि चल अजून आपल्या चाकोल्या बनवायच्या आहे आपल्याला.
ठीक आहे मग बनवू लागतो ना, चला मग. अजून आपले ते दोन तीन टोपले शेण आणून ठेवलाय म्या, तर त्याचे बनवून घेऊ ना चाकोल्या. हा, इकाले कामी पडन ना आपल्याला.